लगे हुए की वीडियो कॉल तो मेरे ऑफिस पे ही कोई बैठो तो आया नहीं ऑफिस ऐसा वाला करो तेरा नंबर है क्या नंबर चलते चलो जाऊं तो आपलं नुकसान काल मला हिडिओ आलेला आहे चार पोरांचा त्यांना डायरेक्ट त्यात शिव्या देऊन सांगितले की मी सगळं फोन लय तोललेला आहे आणि त्यांना डायरेक्ट धमकी देत आहे मी ह्याचं बघून घेऊन म्हणून डायरेक्ट शिव्या देऊन घेतलेला आहे त्यान मी सांगितले की त्यांना मी सगळं मी आज फोनलंय तोरलंय म्हणून कारण काय कारण नसताना त्याची माझी ओळख नाही त्याची माझी दुश्मन नाही ती एम एच चोवीस आणि त्याने धमकी द्यायला आले की एम एच चोवीस म्हणजे कमी समजा ना म्हणून डायरेक्ट धमकी दिलेली आहे त्यांना आज आज असे धमकी देत आहे म्हणजे ते उद्देशाला मी कुठं चाललो तर ती मारायला भेटणार नाही मला या समजा काय गुप्स होऊन जाईन त्याने मी परिषदा हे जे दखल घेतली पाहिजे त्याला पडदिशेनं अटक केलं पाहिजे त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे आज किती नुकसान केले माझ्या दहा पंधरा बोर्ड फाळल्यात शटरवर मोठे मोठे दगड घातले आहेत आज एलईडी बोर्ड फाळलाय माझा तिथं सगळं पडलेला आणि दगड मी मोठे मोठे घातलेले आहेत आणि आजच मला समजालय की धाराशिव जिल्हा समोर धाराशिव जिल्हा ते त्याच्यासमोर एक व्यक्ती बसलेला माझ्या विरोधात हॉटेल भाग्यश्रीच ना नाव घेऊन दुसरा दाराशिव जिल्ह्यामध्ये त्याला बकरे कापणारा कोणच दिसलेला नाही फक्त हॉटेल बागेशिरी दिसलेले मग ती का बाबा आमची तुझी दुश्मनी काय आता बकरे म्हणजे कापायचं हे नाही का आज सगळे धाराशिव जिल्ह्यात रोज दोनशे बकरे कापतात मग आम्हीच कशावरनं का बकरे कापतो म्हणून आमच्या विरोधात का म्हणजे ह्याच एक म्हणणं आहे की हॉटेल बंद झालं पाहिजे कारण की याला दहा पाच जणांना तर सांगितलेलं असावं हो। की हॉटेल भाग्यश्री पाय आमचं नुकसान व्हायला लागलंय ती सस्तेही काय लागले त्याच्या पाय तू आमच्या उपोषणला बस त्याचा हॉटेल बंद पडावं हो। पण कारण त्याला काहीच नाही बकरी ही जण कापत्यात आज शेतकरी वर्गाचे पैसे चार पैसे आमच्या पाय व्हायला लागल्यात कारण की शेतकऱ्याच्या बकऱ्याला भाव नव्हता दहा हजार आठ हजार रुपयाला बकरा जातो तर आज बारा तेरा हजार रुपयाला जाते शेतकऱ्याच जाते मग बकरी कापून द्यायच्या नाहीत तर शेतकऱ्याला बकरी विकवायला आणायच नाही पाहिजेत बाजारात आणि जे आज हॉटेलवाले बकरे कापतात त्यांना एकाला बी कापून देऊ नका ना तुम्ही सगळ्यांच्या नावाचं नोटीस लावा आज कितीतरी हॉटेल नामची नाही त्यांचे बी हॉटेलचे नाव टाका ना तुम्ही तिथं आमचं हॉटेल भाग्यश्रीला टार्गेट काय म्हणून मग तुम्ही सगळ्यांचा विचार घेऊन तुम्ही एकटे बसलेलं की हॉटेल भाग्यश्री बंद पडली पाहिजे तुम्हाला जे लय जाणार ना केलं ना आमच्यावरच हे कार लावलं मग एखाद्या गरीबावरच का जे अंगठा छाप आहे त्याच्यावरच का कर जे शिक्षक आहे त्याच्याकडे जात नाव तुम्ही कारण ते बरोबर तुम्हाला कुठून लावायचं ते लावतोय आमच्यावरच काय म्हणून असं माझी इच्छा आहे आणि शासनालाही माझी इच्छा आहे की तसल्या माणसाला पडदेशी तिथून उठून त्याच्यावरच कारवाई झाली पाहिजे अगर आम्हाला कारवाई करत तर भारतातले जितके बकरे कापतात सगळ्यावर कारवाई करा कोंबड्या कापून देऊ नका बकरी कापून देऊ नका आणि सगळ्या हॉटेल बंद करा आमचं हॉटेल बंद करायचं म्हणते ती तर सगळ्या हॉटेलाचे नाव घेऊन सगळ्या हॉटेल बंद करून टाका एकालाही कापून देऊ नका बकर कारण की पशु हत्या म्हणल्यावर सगळे आले त्यात आम्ही एकटेच नाही आज सगळे हॉटेलवाले बकरे कापतात असं नाही की आम्ही बी कापतो म्हणून दुकानात रोज तीन चार बकरी कापली जाते ती कापून देऊ नका कोंबड्या कापून देऊ नका काहीच कापून देऊ नका सगळ्यांचं नोटीस पाठवा सगळ्यांनाही कारण तिथं हॉटेल बाकी नाव का ह्याच्यावर बी लक्ष घाला कारण की कुणीतर डाव ठेवल्याने आमच्यावरच चालू आहे हे आमची विनंती आहे कळकळीची माणसाला ह्या माणसाला कुणीतरी केल्यामुळं आणि आमच्याकडून पैसे उकळल्यामुळे या माणसानं खरे तर म्हणलं कल तर बसलेला असावा कारण की आम्हाला लिहता वाजता येत नाही याचा इरादा तीच आहे ही आमची कळकळीची विनंती आहे ही त्याच्यावर बी कारवाई करा ही आमची कळकळीची विनंती आहे ना गेशिकासमडकेला येईला थोरात आम्ही दोघं नवरा बायको हॉटेल चालवतो रात ना दिवस मेहनत करतो सकाळी सहा वाजता उठतो रातच्या एक वाजता तर हॉटेल चालू असते साडे दहा वाजे तर चालू असते आमचं हॉटेल पण आम्हाला सगळं बंद करा एक वाजती तवा जेवतो आम्ही एकच टाइम जेवण हॉटेल चालवतो आज सकाळ नाश्ता नसतो आम्ही सहा वाजता बकरी खरेदी करायचं